आजकाल महाराष्ट्रात परप्रांतीय मजुरीचे प्रमाण वाढले आहे. याचं एक कारण म्हणजे शासकीय यंत्रणांमध्ये कार्यरत असलेले अधिकारी, जे सतत परप्रांतीयांना मदत करत आहेत. हे लक्षात घेतल्यानंतर आता स्पष्ट होते की या शासकीय यंत्रणा आणि अधिकारी यांच्या दृष्टीने परप्रांतीयांचा पाठिंबा करत आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक कुटुंबांना अनुकूल परिस्थिती मिळत नाही. विशेषतः शासकीय आणि स्थानिक यंत्रणा ज्या ठिकाणी परप्रांतीयांच्या बाजूने उभ्या राहतात, तेथे अशा प्रकारच्या घटनाही घडत आहेत. कल्याणमध्येही एक अशीच घटना घडली आहे, ज्यामुळे स्थानिक मराठी कुटुंबांना न्याय मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागली. या प्रकरणी महाराष्ट्रीय कुटुंबावर हल्ला करण्यात आला आणि खडकपाडा पोलिसांनी संबंधित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. परंतु पोलिसांच्या तपासावर पीडित कुटुंबाने तात्काळ प्रश्न उपस्थित केले. त्यांचे म्हणणे होते की पोलिसांकडून तपास योग्यरित्या केला जात नाही, त्यामुळे त्यांना न्याय मिळवण्यासाठी उच्च न्यायालयाची शरण घ्यावी लागली. अठरा आणि एकोणावीस डिसेंबर रोजी झालेल्या सीसीटीव्ही चित्रणांचा महत्त्वाचा भाग या प्रकरणात आहे. उच्च न्यायालयाने खडकपाडा पोलिसांना आदेश दिले की या चित्रणांचे संकलन जतन करावे, यामुळे आरोपीच्या वर्तनाची तपासणी करणे सुलभ होईल, असं न्यायालयाचं म्हणणं होतं. या हल्ल्यात जखमी झालेल्या अभिजित देशमुख यांच्या भावाने या प्रकरणावर प्रश्न उपस्थित करून उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याचिकेत त्यांनी मागणी केली की या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करावा, आरोपींवर मोक्का लावावा आणि कर्तव्यात कुसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी केली जावी. याचिकेवर सुनावणी करत असताना न्यायालयाने संबंधित सरकारी यंत्रणांना नोटीस बजावली आणि पोलिसांना सीसीटीव्ही चित्रण जतन करण्याचे आदेश दिले.
आमचा जो जबाब होता, पुरवणी जबाब तो वीस तारखेला दिला होता, त्याप्रमाणे जे काय कलमं लागणार होती ते लाग कलमं काय व्यवस्थित सगळे लावलेली नाही आहेत पोलिसांनी. त्यानुसार आमची मागणी हीच आहे, परत पोलिसांना विनंती आहे, म्हणजे जे काय सत्य घटना घडली त्यानुसार जो काय मी पुरवणी जबाब दिलाय त्यानुसार जी काय कलमं लागणारे आहेत कायदेशीर ती कलमं त्याच्यावर लावावीत.
योगीधाम अजमेरा हाईट्स संकुलात अठरा डिसेंबर रोजी झालेल्या वादात अखिलेश शुक्ला आणि कालवीकट्टे कुटुंबातील सदस्यांमध्ये तीव्र वाद झाला. या वादात अभिजित देशमुख यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु शुक्ला आणि त्यांच्या समर्थकांनी देशमुख कुटुंबावर हल्ला केला. या हल्ल्यात अभिजित गंभीर जखमी झाले. या प्रकरणावर एक गोष्ट स्पष्ट होऊ शकते की शासकीय अधिकारी आणि स्थानिक कुटुंबियांमधील तणाव अनेकदा अशा प्रकारच्या घटनांना जन्म देतो. याच कारणामुळे मराठी कुटुंबांना न्याय मिळवण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागला आणि पोलिसांनी योग्य तपास न केल्यामुळे प्रकरणाची गंभीरता वाढली. अखेर या प्रकरणात सात जणांना अटक करण्यात आली असून आरोपींविरोधात पुढील तपास सुरू आहे.
परंतु या प्रकरणामुळे एक गोष्ट उघड झाली आहे की महाराष्ट्रातील स्थानिक कुटुंबियांना न्याय मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागत आहे आणि तेव्हा त्यांना न्यायालयाची शरण घ्यावी लागते, जो एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.